शहादा येथील सातपुडा सहकारी साखर कारखाना होणार जप्त. न्यायालयाच्या आदेशानुसार दिनांक 17 एप्रिल रोजी जप्तीची होणार कारवाई. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील सातपुडा सहकारी साखर कारखान्याला महाराष्ट्र स्टेट को-ऑप बँकेने थकीत कर्जाप्रकरणी जप्तीची नोटीस बजावली आहे. कारखान्यावर बँकेचे जवळपास 1400 ते 1500 कोटी रुपयांचे कर्ज आहे. बँकेने सातपुडा साखर कारखान्यावर असलेल्या थकीत कर्जाप्रकरणी न्यायालयात धाव घेतली होती. त्यानुसार न्यायालयाने कारखान्याच्या जप्तीचे आदेश पारित केले. दिनांक 17 एप्रिल रोजी जप्तीची कारवाई केली जाणार आहे. त्या अनुषंगाने बँक अधिकाऱ्यांनी कारखान्यावर जप्तीची कारवाईची नोटीस बजावली आहे. दिनांक 17 एप्रिल रोजी न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्र स्टेट को ऑपरेटिव्ह बँक सातपुडा सहकारी साखर कारखाना जप्त करणार आहे. या कारवाईमुळे ऊस उत्पादक शेतकरी व ऊस वाहतूकदार हवालदिल झाले आहेत. कारखान्याची जवळपास 450 एकरमध्ये मालमत्ता असून शहादा आणि परिसरातील शेतकऱ्यांसाठी हा सातपुडा सहकारी साखर कारखाना मजबूत कणा होता. गेल्या 3 ते 4 वर्षापासून कारखाना दुसऱ्या साखर संस्थांकडून चालवला जात होता. दिनांक 17 एप्रिल रोजी जप्तीच्या कारवाईवर जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
मी दिलीप एकनाथ पाटील, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, प्रादेशिक कार्यालय नाशिक येथे सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कामकाज करीत आहे. मी आज सातपुडा सहकारी साखर कारखाना या कारखान्यात बँकेने दिलेले वेळोवेळी दिलेले कर्ज आता साधारणतः 1400 ते 15 कोटीपर्यंत थकीत झाल्यामुळे सरफेसी कायदा 2002 अंतर्गत सेक्शन 14 नुसार कोर्ट कमिशनर नेमणूक झालेली असून कमिशनर साहेबांनी दिलेली नोटीस आज रोजी सातपुडा सहकारी साखर कारखान्याच्या सूचना फलक मेन गेटवर लावण्यात आलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही कोर्ट कमिशनर मार्फत दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी जप्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर तारखेस सातपुडा सहकारी साखर कारखान्याची पूर्ण मालमत्ता जप्त करून कोर्ट कमिशनर साहेब महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या ताब्यात देणार असून त्यानुसार कामगिरी चालू आहे.